तंबाखू मुक्तीचा निर्धार घेऊन वाशिमच्या रणरागिणी धावल्या रस्त्यावर. वॉक ॲज टोबॅको मार्शल थीमवर इनरव्हील क्लबची भव्य वॉकथॉन स्पर्धा उत्साहात संपन्न. तंबाखू व विविध अंमली पदार्थांच्या वाढत्या वापराविरोधात जनजागृती निर्माण करण्याच्या उद्देशानं इनरव्हील क्लब वाशिम सेंट्रलच्या वतीनं वॉक ॲज टोबॅको मार्शल या प्रभावी थीमसह शहरात भव्य वॉकथॉनचं आयोजन करण्यात आले. सामाजिक भान जपत तंबाखू मुक्तीचा ठाम संदेश देण्यासाठी वाशिमच्या रणरागिणी रस्त्यावर उतरल्या होत्या. या वॉकथॉनची सुरुवात सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयाच्या प्रांगणातून झाली. प्रारंभी इनरव्हील क्लबच्या सदस्यांनी व्यसनमुक्तीची शपथ घेतली. जिल्हा रुग्णालय वाशिम येथील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर राहुल डोंगरे, सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय पांडे, इनरव्हील क्लब वाशिम सेंट्रलच्या अध्यक्षा तरुणजीत कौर गुलाटी, सचिव कमलप्रीत कौर गुलाटी तसेच प्राध्यापक मिलिंद लाहोटी यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून वॉकथॉनचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर राहुल डोंगरे व डॉक्टर विजय पांडे यांनी तंबाखू सेवनामुळे होणारे गंभीर शारीरिक व मानसिक दुष्परिणाम सविस्तरपणे विशद करत नागरिकांना व्यसनापासून दूर राहण्याचे आवाहन केले. यावेळी उपस्थित महिलांनी एकत्रितपणे व्यसनमुक्तीची शपथ घेत समाजासमोर आदर्श निर्माण केला. सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयातून सुरू झालेली ही वॉकथॉन लाखाळा, अंबिकानगर, जानकीनगर या परिसरातून मार्गक्रमण करत सुमारे 2 किलोमीटर अंतर पूर्ण करण्यात आले. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या उपक्रमाला लाभला. विशेष म्हणजे तरुणीसोबतच ज्येष्ठ महिलांचा या वॉकथॉन स्पर्धेत उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. वॉकथॉन स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांना प्रशस्तीपत्र व सन्मान चिन्ह प्रदान करून गौरवण्यात आले. इनरव्हील क्लब वाशिम सेंट्रलचा हा उपक्रम तंबाखू मुक्त समाज घडवण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरत असल्याची भावना यावेळी उपस्थितांनी व्यक्त केली.
त्यानंतर तिसरं, त्यानंतर मंजुषाताई, जोरात टाळ्या वाजवा यांच्यासाठी. आणि या ये दो लड़कियां ऐसी है जो सब
आज हम सब यहाँ इनरव्हील क्लब की ओर से एक वॉकाथन हमने ऑर्गेनाइज किया है। ये हमें एक थीम मिलता है अपनी इंटरनेशनल लेवल से टोबैको मार्शल का, जिसमें अवेयरनेस देनी है, ड्रॉप ड्रग्स not dreams. तो उसी के लिए हमने वॉकाथन अरेंज किया है और सब ने हमारा इस कार्य में साथ दिया है और ये अवेयरनेस हम पूरी सोसाइटी में देना चाहते हैं कि please drop drugs, not dreams. Thank you, thank you so much.